आहात? तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर Facilitator ASHA आणि मी आहे तुमची pratibhamakeshwar. तर या लवकर लवकर माझ्या लाईव्हला. त्या दिवशी आपण एक लाईव्ह घेतला होता आणि त्याच्यामध्ये आपण या पटापट म्हणजे मग आपण विषयाला सुरुवात करूया. आणि सर्वांनी आल्यावर एक छानशी कमेंट करायची, कोणत्या जिल्ह्याचं आहे, कोणत्या तालुक्यात आहे. आणि नवीन जर असेल आशा आणि गतप्रवर्तक तर चॅनल मला सबस्क्राईब पण करून द्या, जेणेकरून जर माझा नवीन व्हिडिओ येणार आला तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. हाय जय भीम. या सर्व लवकर लवकर या. ताई घेऊ आपण लाईव्ह. ताईचे खूप सारे प्रश्न होते आज आणि खूप साऱ्या समस्या पण होत्या. तर आपण आज लाईव्ह डिस्कशन करू. तर असाल तर तुमच्या कमेंट करणाऱ्या ताई कुठे गेल्या? आता पण कमेंट चालूच आहेत माझे. तर आपण डिस्कशन करूया. सर्वप्रथम आपलं नाव पी एस सी आणि कोणता जिल्हा कोणता तालुका आहे तर ते मला कळू द्या. आणि माझा मेन म्हणजे आवाज येतो का आज व्यवस्थित, तर ते पण तुम्ही मला कंटिन्यू करू का. तर या पटापट. जेवण झाले का सर्वांचे? शक्यतो खेड्यातले आठ वाजेपर्यंत सर्व जेवण जेवण असतं. या पटापट कुठे गेले? आणि कुठून बोलत आहे, कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका, तर मला तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट करा मला. नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या माझे व्हिडिओ पोहोचत.
कमेंट करू शकता मला. आपण पंचवीस पंचवीस तीस लोक आल्यावर चालू करूया आपला जे जे आपले विषय आहेत ते. तर कुठून कुठून बोलत आहे आणि कुठून मला बघत आहे तुम्ही, आपला जिल्हा तालुका सांगू शकता. मग माझा व्हिडिओ मी डाउनलोड केल्यावरती नंतर तुमचे मेसेज पाहते, कमेंट पाहते. तर आता जो मला बघत आहे तुम्ही, आता वेळ किती झाला, नऊ वाजले, संध्याकाळचे नऊ वाजून दोन मिनटं झाले आहे आणि माझा हा लाईव्ह व्हिडिओ आहे. रोज मी नऊ वाजता, नऊ ते साडेनऊ या दरम्यानमध्ये लाईव्हला येते, कारण व्हिडिओ बनवायला तसं टाईम मिळत नाही त्याच्यामुळे. तर एका अशा ताईची कमेंट होती मला की ताई तुम्ही पेपरचे व्हिडिओ बनवत चला. तर आन्सर शीट आहे माझ्याकडे, आली पण काही, पण आज तुम्हाला माहीत आहे वीस तारखेपासून संपूर्ण तीस तीस तारखेपर्यंत आणि एक तारीख जोपर्यंत येत नाही तोपर्यंत रिपोर्टिंग फुटतं आम्हाला. त्या त्याच्यामुळं ते व्हिडिओ बनवायचं माझं राहून गेलं. तर मगाशी बनवतो म्हटलं, पण मगाशी पण थोडासा वेळ इकडे तिकडे चालला गेला, त्याच्यामुळं तो राहून गेला. तर उद्या जर शनिवार आहे, उद्या वेळ मिळाला तर नक्की तुम्हाला मी तुमचे जे प्रश्न प्रश्न संच आहे त्याचं जे उत्तर आहे उत्तराचं त्याची जी तुम्हाला पाहिजे अपेक्षा आहे की त्या प्रश्नाला तुम्ही योग्य उत्तर दिले पाहिजे, तर त्याचं आपण व्हिडिओ तयार करू उद्या आणि डाउनलोड पण करूया. तर सर्वांचे कमेंट अशी होती की खरंच काही पेमेंट वाढलं का? तर मी खोट्या कधी बातम्या देत नाही, कारण की माझं स्वतःचं हे चॅनल आहे आणि माझ्या ज्या काही बातम्या असतात तर त्या आधारित असतात कशावर पण, आणि विनाकारण कसं आता मागे मागे पण खूप अशा बातम्या चालत होत्या की आशांना असं झालं, आशांना तसं झालं आणि वेतन तीस हजार झालं. पण त्याच्यावर आपण विश्वास ठेवला नाही. जोपर्यंत आपल्याला युनियनच्या माध्यमातून आपल्याला कोणी सांगत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर ते जे आहे ते युनियनच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, म्हणून ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी काल त्या गोष्टीचा माहिती दिली. तर हे नक्की आहे की वाढ झालेली आहे, तर वाढ कधी येणार ते माहीत नाही मला. सरकारचं कसं आहे, सरकार त्यांच्या हातामध्ये जे आहे समजा पैसे मिळणार ते मिळणार आहे. तर जी वाढ झालेली आहे ती मिळणारच आहे, आज नाही उद्या कधीही मिळेल. आपल्या खर्चासहित ते वाढ मिळते.
नंतर तुम्हाला काही पैसे सर्वांना मिळतात, सरकारी पैसे सर्वांना मिळतात, मिळते. आणि चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी की तुम्हाला वाढ झाली आहे. तर व्यवस्थित काम करा, कामावर लक्ष द्या सर्व आशा. जे वेळेवर रिपोर्टिंग असते ते वेळेवर देत चला. आणि ज्या ज्या आज मला एका अशा ताईचा मेसेज आला की ताई, जो साठ वर्षाचा जो जी आर बनवलेला आहे तो साठ वर्षापर्यंत आता आम्ही दीडशे रुपयापासून काम केलेलं आहे आणि आता अचानक ते पैसे आमचे एवढ्या दिवसाच्या कामाचे आज वाढून राहिले, तर आम्हाला तीन किंवा चार वर्षाचं आमच्याजवळ शिल्लक आहे, तर आम्ही तीन किंवा चार वर्षात आम्ही काय करा, आम्ही आतापर्यंत कमवू शकतो. तर याचा तुम्ही पाठपुरावा करा आणि युनियनच्या माध्यमातून प्रश्न मांडा. तर ते मी नोट केलेलं आहे आणि ह्या नक्कीच या प्रश्नाचं जे निरसन तुमचं होऊन जाईल आणि युनियनच्या माध्यमातून हा प्रश्न कृती समितीच्या जे आपलं हे असते पत्र असते त्या पत्रामध्ये कराटलं निश्चितच. आणि सगळं ज्या जे युनियनचे लीडर असतात त्यांना हा विषय नक्की आवर्जून सांगणार आहे की आशांचं जसं अंगणवाडी सेविकेचं जसं पासष्ट वर्ष वयोमर्यादा आहे, तर तशी आशा से सेविकाची पण पासष्ट वयोमर्यादा करण्यात यावी, जेणेकरून तिला जो होणारा लाभ आहे, जे एकल महिला आहे किंवा ज्या विधवा घटस्फोटित महिला आहे त्यांच्यावर स्वतःचं कुटुंब आहे आणि त्या त्यांना कामाची गरज आहे. आणि जर समजा साठ वर्ष झाले आणि साठ वर्षानंतर जर त्या दुसरं कोणतं काम बघायला गेला तर त्यांना ते काम नाही मिळणार आणि कोणी देणार पण नाही आणि त्यांच्याकडून ते कष्टाचं कामसुद्धा होणार नाही. आणि हे ऑफिशियल काम असल्यामुळं त्या साठ पासष्ट वर्षापर्यंत त्या करू शकतात अशी मला गॅरंटी आहे. आणि त्याच त्याच कारणामुळे मी हा विषय घेतलेला आहे. तर आमच्या इकडे किटुकले पडले ना, सगळे डोक्यावर पडत आहे, कधी इकडून पडत आहे, कधी इकडून पडत आहे, त्याच्यामुळं मला इकडून इकडून हात लावत आहे, कधी डोक्याला हात लावत आहे, कधी इकडून, म्हणजे ते जे काळे किटुकलं असते ना त्याची खूप भीती वाटते मला. ते डसते खूप अशी शिल्लक पडते अंगाला. माझा आवाज येत नाही. आज माहिती आहे का, ते आमच्या एका आशाताईनं मला नाश्त्याला नेलं होतं, चला आपण नाश्ता करू, चला नाश्ता करू. नाश्ता करायला गेल्यावर ते मला ना उलट्यासारखे होत आहे, माझं डोकंही दुखत आहे. बघते मी आवाजाचं काय झालं आहे तर.
येतो का आता आवाज? आता येतो का माझा आवाज? तर हे जे ऑनलाईन स्पीकर जे बोलावले हे जे मी तर हे ऑनलाईन स्पीकर बोलावले हे खूप वर्ष झाले आणि हे फक्त आता त्याच्यात आपले विषय एक फार आवाज आणि हेच नाही तर आणखी एक बोलावलेलं आहे, ते काय म्हणतात त्याला, ब्लूटूथवर चालणार आहे. ते तर अजिबातच लागत नाही. म्हणजे ते माझं आठशे रुपयाचं वाया गेलं. मी आठशे रुपयाचं बोलावलं ते ऑनलाईन, चांगली भेटत असेल. आणि कसं आहे, आपण दुकानात जा आणि ते बघा ते बघा, हे ऑनलाईन. आणि नंतर मग पाहिलं दोन दिवसानं, एक दिवस तर ट्राय करून पाहिलं, नाही जमलं ते. तर आपण वापस करा म्हटलं. वापस करायला त्या ॲपवरती जे सांगितलं की असं असं आहे म्हणून तुम्हाला वापस करायचं आहे, तर बिलकुल ते बंद झालेलं होतं की वापस घेतलं जात नाही. ज्या कंपनीचं आहे तुम्ही त्या दुकानावर जा आणि रिटर्न करून तुम्हाला सांगा. ती एक गोष्ट आहे. आणि पैसे आहे ना, महत्त्वाची गोष्ट आहे. पैसे पैसे ऑनलाईन असलं तर पैसे लोक बनवा देऊन देतात घरचे, कसे पण बनवा. तर ते माझं स्पीकर बंद बंद आहे आठशे रुपयाने. हा थोडं स्वस्त आहे, पण थोडाफार आवाज खरखर करतो आणि माझा आवाज म्हणजे तो काहीतरी होईना, पण तो मला वाटतं पोचत नाही. आता येतो का आवाज तेवढं सांगा बरं. आवाजच नाही येत आहे. काय करावं, एकच प्रश्न झाला नाही का आवाजाचा. आता आता बघा येत असेल. आता येतो का माझा आवाज? कसं माझं तोंडातून पण आवाज कमी निघत आहे, कारण माझं हे डोकं दुखत आहे आणि मळमळ लागत आहे मला. ते उघड्यावर ते खाण्यात आलं ना तरी नाही म्हणत आहे, पण जाऊ दे आता. आता उलट्याला हे लागणार आहे. आपल्या घरी ओ आर एस आणि गोळ्या असल्या म्हणजे मग पण ते लागू तर द्या लागेल, ते उलटी होऊ द्या लागेल एखादी, तेव्हा ते पातळ लस करू द्या लागेल, तेव्हा गोळ्या घ्या लागेल. आहे आपल्या घरी गोळ्या, मग पहिले घेऊन घ्यायच्या. तसं आपल्याला काय आहे, झाल्यापेक्षा पहिले पण निवारा. कोणताही रोग होण्या अगोदर प्रतिबंध असते आपल्या, आहे की नाही?
आता उदाहरणार्थ आपण एवढी मोठी गोष्ट घेऊ की जे रोटा इंजेक्शन आलेलं आहे बाळाला, तोंडा तोंडावाटे जे देतो ना आपण रोटा, तर ते आलेलं आहे. तर ते कशासाठी आहे? बाळाला अतिसार होऊ नये म्हणून. ते आहे प्रतिबंधात्मक. माझा आवाजच कसा येत नाही? माझा आवाज येत नाही का? हॅलो, येतो का माझा आवाज? येतो का? काहीच येत नाही आवाज. खराब कंडिशन झाली मग आता. आता कसं करावं? लाईव्ह तर घेतलेलं आहे आणि तुमचे प्रश्न होते म्हणून मी लाईव्ह आलेली आहे. तर आज तुमचे जे प्रश्न आहे, कधी मिळणार कधी मिळणार आम्हाला मानधन, तर केंद्राचं पण आलेलं आहे चार महिन्याचं, केंद्राचंही आलं आणि राज्याचं मे जूनचं आलेलं आहे. तर आता ह्या एक दोन दिवसात किंवा एक तारखेपर्यंत सर्वांचे पेमेंट होऊन जाईल. आणि नाही जर झालं तर आहेच मग नऊ तारखेपासून संप. संपाची नोटीस मिळालीच असेल तर टाकून देईन याच्यावरती, यूट्यूबवरती जी नोटीस आहे ते संपाची, तर वाचून घ्याल. पोस्ट करणार मी याच्यावरती, असं व्हिडिओच्या माध्यमातून याच्यावर नाही टाकत, पण पोस्ट करणार मी की संप कधीपासून आहे. आणि त्या दिवशी सर्वांनी कुठलंही काम करायचं नाही आहे. कोणतंही काम असो, प्रसूती असो किंवा ऑफिशियल असो किंवा कोणतंही असो, त्या दिवशी संप म्हणजे संप सात तारखे, सॉरी नऊ जुलै. त्याच्यामध्ये बातमीसुद्धा आहे, तर ते व्हिडिओ टाकणार, व्हिडिओ नाही पोस्टच करणार. व्हिडिओ तर आता चालूच आहे आपला. तर काही जणीचं म्हणणं असं होतं की आम्हाला दहा हजार दहा हजार आहे राज्याचे, तर दहा हजार केंद्राचे होते. आता आपण असं म्हणू शकत नाही की तुम्ही दहा हजार हे आहे तर आम्हाला दहा हजार हे द्या. आपली आशांची संख्या माहिती आहे का भारतभर किती आहे? गेस करा किती आहे तर कमेंट करा खाली, मग मी सांगते. सांगा बरं, तुम्ही आशा आहे, तुम्हाला माहीत असेल पाहिजे की आपली आशाची संख्या नेमकी किती आहे आणि गतप्रवर्तक किती आहे, नाही का? सांगा मग एखादी किती संख्या आहे आपली. आठ लाखाच्या वर संख्या आहे आपली आणि आठ लाख आशा म्हणजे that is B L O. आणि ते आठ लाखाले दहा हजार म्हणजे दहा हजार आता एवढे दिवस तर दहा हजार देईन अशी काही गॅरंटी नाही आहे, पण मला दोन किंवा पाचपर्यंत ते आशांना पेमेंट देतील मला असं वाटतं. कारण त्यांनी जर ठरवलं आहे की द्यायचं आहे आशांना आणि गटप्रवर्तकांना, तर केंद्राची खूप दिवसापासून ती वाढ नव्हती आपल्याला आणि ती झालेली आहे. तर कधी येऊ शकते ती वाढ? तुम्ही कमेंट केली म्हणजे कसं आहे, मी जेव्हा जातो माझा व्हिडिओ डाउनलोड करतो तेव्हा तुमच्या भडाभड कमेंट असते आणि मग कसं लाईव्हमध्ये जर तुमच्या कमेंट असल्या तर मला त्याला उत्तर देता येतं आहे की नाही. आणि तुम्ही मी व्हिडिओ सोडल्यावर आता याच्यावर समजा मी माझा आता लाईव्ह आहे म्हणजे मी तुमच्या समक्ष बोलून राहिले, जे आता मी तुम्ही जर कमेंट करा तर मी त्याला उत्तर देईन. आणि तुम्ही जर आता मी हा व्हिडिओ सोडला आणि नंतर तुम्ही कमेंट द्या तर त्या कमेंटचा काय उपयोग, कारण मी प्रत्येक कमेंटला उत्तर लिहून देऊ शकत नाही. त्याच्यासाठीच मी लाईव्ह घेते. लाईव्हमध्ये तुम्ही जे काही विचारणार ते मी तुम्हाला सांगणार. म्हणून म्हणतो तुम्ही लाईव्हला जेव्हा येतो तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुम्हाला ती माहिती मी लाईव्हमध्ये सांगणार. समज. आणि मी आवाज येत नाही म्हणून फॅन बंद केला तर मला गरमी होऊन राहिली. सांगा मग पटापट काय प्रॉब्लेम आहे. आणि काल एक आशाताईचं प्रश्न होता की आमच्या इकडे पेमेंटच नाही झालं, खूप झालं, ते नंदुरबार जिल्ह्यातील हो. तर माझा व्हिडिओ पोचला असेल त्यांच्यापर्यंत, तुमचे जे लीडर लोक आहेत त्यांनी बघितला असेल. तुम्हाला मला वाटते त्यांनी पण नोटीस काढलेली आहे. आज नोटीस बघितली सर्वांनी संभव आहे की आशाने भूक हडताळ काढली म्हणून. तर आता सगळ्या संघटनाची नोटिसा शासनाला जाऊन राहिल्या. आता पेमेंट होणेच आहे, कारण जर आप आशानं कामधंदा पडला तर शासनावर किती त्याचा इफेक्ट पडतो ते शासनाला सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं खरंच माझा आवाज येत नसेल, सगळे लोक गेले तोपर्यंत मी क्लोज करतो.